आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाहीत. हे जितकं शक्य आहे तितकंच सत्य हेही आहे की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे स्वामींशिवाय कोणीही नाही. श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. प्रत्येकाला स्वामी चरित्र सारामृत पठण करावे असे वाटते. प्रत्येकाच्या मनात प्रबळ इच्छा देखील असते, परंतु आपल्याला एकावन्न पारायण, एकवीस पारायण किंवा एकशे आठ पारायण करणे शक्य होत नाही. प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही अडचणी अडथळे हे चालूच असतात. मग जवळ लहान मूल असतं किंवा जॉबसाठी बाहेर जावं लागतं, त्यामुळे पारायण करणे शक्य होत नाही. आपल्यापैकी बरेच जण असे आहे की स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय हे रोज पठण देखील करत असतात. ते पठण करणे देखील योग्य आहे, पण आपल्याकडून तेही होत नाही. तर मग कोणती सेवा करावी? स्वामी चरित्र सारामृत आपण एक दिवसात कसं पठण करावं याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी चरित्र सारामृतमध्ये एकवीस अध्याय आहेत. यामध्ये स्वामींच्या लीलांचे वर्णन केलेले आहे. तुम्ही जर का श्रद्धेने मनोभावे दिवसभर कधीही या अध्यायाचे वाचन केले तरी चालते. म्हणतात ना, अंतःकरण असता पवित्र, सदा वाचावे स्वामी चरित्र. काही जण रोज तीन अध्याय वाचतात. मग हे तीन अध्याय वाचण्यामागचे नक्की कारण काय आहे? पहिला अध्याय हा आपल्या भूतकाळासाठी असतो आणि दुसरा अध्याय हा वर्तमान काळासाठी असतो, तर तिसरा अध्याय हा आपल्या भविष्य काळासाठी असतो. आपले संपूर्ण आयुष्य सुखमय होण्यासाठी हे अध्याय वाचून आपण स्वामींना शरण जाऊ शकतो. हे अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे कोणीही वाचू शकतो. मनात मात्र श्रद्धा हवी. काही जण विचारतात, आम्ही मांसाहार करतो तर आम्ही स्वामी चरित्र ग्रंथ वाचू शकतो का? आपल्याला ज्या दिवशी स्वामी चरित्र सारामृत पठण करायचे आहे त्या दिवशी मांसाहार करायचा नाही. तसेच त्याच्या अगोदरच्या दिवशी म्हणजेच बुधवारी देखील आपण मांसाहार करायचा नाही. मग तुम्ही स्वामी चरित्र ग्रंथ हा पठण करू शकता. आपल्या मनामध्ये श्रद्धा पाहिजे. मग ती सेवा कशी का होईना, तोडकी मोडकी का सेवा स्वामी हे स्वीकारतच असतात. म्हणतात ना, स्वामी चरित्र सारामृत वाचता एकता सकल दोष जातील. म्हणजे तुम्हाला जर हे चरित्र वाचता येत नसेल तर फक्त हा ग्रंथ ऐकला तर त्याचे संपूर्ण फळ हे मिळणार आहे. ज्यांना वाचता येत नाही त्यांनी ऐकले तरी पण त्याचे फळ हे त्यांना मिळेलच. मग आता एका दिवसामध्ये स्वामी चरित्र सारामृत कसे पठण करायचे? तर आपल्याला स्वामी चरित्र सारामृत पठण करायचे असेल तर आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ही पाहिजेच, किंवा फोटो किंवा मूर्ती असल्याशिवाय आपण पारायण हे करू शकत नाही. अगदी छोटासा फोटो किंवा छोटी मूर्ती असली तरी पण चालेल, पण तिचे असणे खूप महत्त्वाचे आहे. जेव्हा स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आपल्या घरामध्ये असते ना, तर आपल्याला कसलीच भीती राहत नाही, कोणतंही संकट हे आपल्यावरती येत नाही. तर तुम्ही फोटो किंवा मूर्ती घरी आणायची आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे स्वामी चरित्र सारामृताचे पुस्तक हे पाहिजेच. मग तुम्ही जे दिंडोरी प्रणीत स्वामी चरित्र सारामृत आहे तो ग्रंथ देखील घरी आणू शकता, कारण की तो ग्रंथ वाचणे अत्यंत सोपे आहे. तुम्ही जर दुसरा ग्रंथ वाचण्यासाठी घ्याल तर त्यासाठी खूप वेळ लागतो आणि हा ग्रंथ समजण्यासाठी पण अगदी सोपा आहे. त्यामुळे जर शक्यतो तुम्हाला मिळाला तर दिंडोरी प्रणीतच ग्रंथ हा घ्यावा. त्यानंतर आता आपल्याला गुरुवारच्या दिवशी सेवा कशी करायची? गुरुवारच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकरच उठायचे आहे. तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. तुम्हाला जेव्हा पण सेवा करायची आहे तेव्हा आपण शुचीभूत होऊनच सेवा आपल्याला करायची आहे. या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही. विशेषतः जर पिवळ्या रंगाचे वस्त्र असतील तर पिवळाच रंग हा आवर्जून परिधान करायचा आहे. त्यानंतर एक चौरंग मांडावा किंवा तुमची जिथे देवपूजा आहे तिथे जरी तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे पुस्तक आणि फोटो ठेवला तरी पण चालेल. चौरंग मांडला तर त्यावरती लाल वस्त्र किंवा नारंगी वस्त्र हे अंथरावे. एका साईडला आपण दीप प्रज्वलित करायचा आहे. नंतर आपण गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. सुपारीही ठेवायची आहे किंवा गणपतीची मूर्ती असेल तर तांदळावरती गणपतीची मूर्ती ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे. या दिवशी स्वामी महाराजांना अभिषेक हा घालायचा आहे. अभिषेक अगोदर पाण्याने घाला, नंतर पंचामृताने घाला. तुम्हाला जशी जमेल तशी सेवा आपण करायची आहे. फक्त सेवा ही मनोभावे पाहिजे. आपल्याला जे होईल ते आपण करायचे आहे. मनात कोणताही विचार आणायचा नाही की आपल्याकडून हे राहिले ते राहिले, मग आपल्याला याचे फळ मिळेल की नाही. फळ मिळेल की नाही याचा विचार आपण करायचाच नाही, कारण की आपल्याला फळ मिळणारच आहे. आपल्या अगोदर त्या स्वामी आईला माहिती आहे की आपल्या भक्ताला काय पाहिजे, त्यामुळे आपण फळाची चिंता करायची नाही. आपल्याला आज नाही फळ मिळालं तर उद्या मिळेल, उद्या नाही मिळालं तर थोड्या दिवसांनी मिळेल, पण आपल्यासाठी जे चांगलं आहे तेच स्वामी माऊली आपल्याला देत असतात. जसं एका आईला आपल्या लेकरासाठी काय चांगलं आहे ते आई आपल्या लेकराला देत असते, तसंच आपल्या स्वामी माऊलींचं देखील आहे. आता यानंतर आपण संकल्प करायचा आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही संकल्प करू शकता आणि नाही केला तरी पण चालेल. एका हातामध्ये तांदूळ घ्यायचे आहे म्हणजेच अक्षता. नंतर आपण एक लाल फूल घ्यायचं आहे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. एका कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे, खाली एक तामण घ्यायचं आहे आणि तुमचा जो काही संकल्प आहे, मी या या गोत्राची आहे असे म्हणायचे आहे आणि मी एक दिवसाचे पारायण करत आहे, माझ्याकडून हे पारायण तुम्ही करून घ्या असे आपण म्हणायचे आहे. तुमची जी काही इच्छा आहे ती देखील तुम्ही बोलू शकता. त्यानंतर हे जे काही पाणी आहे ते तुम्ही एखाद्या झाडाला टाकायचे आहे.
नंतर आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा अकरा माळी जप हा करायचाच आहे. आपण कमी पण माळी जप करायचा नाही, आपल्याला अकरा माळी जप हा करायचाच आहे. हे करण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागणार नाही, जास्तीत जास्त वीस मिनिटे लागतील. आणि जर तुमच्याकडे जपमाळ नसेल तर तुम्ही मोबाईलवरती वीस मिनिटाचा टायमिंग लावून द्या आणि तेवढ्या वेळ तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. आणि त्यानंतर आपल्याला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. आता तारक मंत्र म्हणण्यासाठी देखील आपल्याला जास्त वेळ लागत नाही. आपण जेव्हा ही सेवा करायला लागू ना तेव्हा आपल्याला अगोदर थोडे अवघड वाटते, पण नंतर जेव्हा आपण त्यामध्ये वाचन करायला सुरुवात करू ना आपले मन आपोआपच त्यामध्ये गुंतून जाते. आपल्याला कसलीही भीती राहत नाही किंवा मनामध्ये कोणतेही विचार हे येत नाही. नंतर आपण एक ते एकवीस अध्याय हे पठण करायचे आहे. आणि जर तुम्हाला काही कारणास्तव एक ते एकवीस अध्याय एकाच वेळेस पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही मध्ये उठू देखील शकता, मग त्यानंतर तुम्ही पठण करू शकता. पण आपल्याला बारा ते साडेबाराचा जो टाईम आहे त्या टाईममध्ये आपल्याला हे अध्याय पठण करायचे नाही. ती जी काही वेळ असते ती श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, त्यामुळे बारा ते साडेबाराच्या दरम्यान आपण अध्याय पठण करायचे नाही. नंतर तुम्ही सायंकाळी चार वाजेपर्यंत देखील हे एक ते एकवीस अध्याय पठण करू शकता. हे अध्याय पठण करण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त पावणे दोन तास लागतील किंवा दोन तास लागतील, पण त्यापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. आणि जर तुम्हाला वाचण्याचा जास्त सराव असेल तर तुम्ही एक तासामध्ये देखील हे एक ते एकवीस अध्याय पठण करू शकता. भरपूर स्वामी भक्त हे एक मांडी पारायण देखील करत असतात. एक मांडी पारायण म्हणजे आपण जर एकदा मांडी घातली तर तीच मांडी राहून द्यायची आहे, मांडी ही मोडायची नाही आणि आपण मध्ये उठायची देखील नाही. मग एक ते एकवीस अध्याय पठण करायचे आहे. यामुळे देखील आपली कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो तीही पूर्ण होतच असते. तसेच एक गोष्ट सांगायची राहिली, आपण जेव्हा हा ग्रंथ पठण करायला सुरुवात करू त्या अगोदर आपण एक नारळ आणि खडी साखर श्री स्वामी महाराजांना अर्पण करायचं आहे. मग तुम्ही जेव्हा पण केंद्रात मठात जाशाल तेव्हा आपण नारळ तिथे अर्पण करायचा आहे, किंवा केंद्र जर जवळ नसेल तर तुम्ही श्री दत्तगुरू महाराजांच्या मंदिरामध्ये देखील हा नारळ आणि खडी साखर ठेवून येऊ शकता. तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा ठेवलं तरी पण चालेल. त्यासाठी गुरुवारचा दिवस असला तर अतिउत्तम होईल. यानंतर हे जे काही आपले एक ते एकवीस पारायण पूर्ण पठण झाल्यानंतर तुम्ही स्वामींची आरती ही म्हणू शकता, प्रार्थना अष्टक देखील म्हणू शकता. तसेच स्वामी महाराजांना नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. तुम्ही अगदी साधा कोणता पण नैवेद्य अर्पण केला तरी स्वामी महाराज ते स्वीकारतातच. तुम्हाला जर नैवेद्य बनवणे शक्य नसेल, अगदी खडी साखर ठेवली तरी पण चालेल, पण आपल्याला काहीतरी नैवेद्य हा आवर्जून ठेवायचाच आहे. तसेच स्वामी महाराजांना ज्या ज्या काही गोष्टी आवडतात त्या गोष्टी तुम्ही त्या गुरुवारी आवर्जून करायच्या आहे. मग स्वामी महाराजांना अत्तर हे लावायचं आहे. तसेच सोनचाफ्याचं फूल मिळालं तर ते देखील अर्पण करू शकता.
पुरणपोळीचा नैवेद्य देखील बनवू शकता. या दिवशी जर आपल्या इथे कोणी काही मागण्यासाठी आलं तर त्या व्यक्तीला आपण अजिबात रिकाम्या हाती पाठवायचं नाही. त्या व्यक्तीला तुम्ही काहीतरी खायला द्यायचं आहे किंवा अगदी पाणी दिलं तरी पण चालेल किंवा दान दक्षिणा देखील करू शकता, पण ती व्यक्ती तशीच जाता कामा नये. त्या व्यक्तीला जर आपण काही दिले तर आपल्याला त्याचे पुण्यफळ हे कित्येक पटीने मिळणार आहे, हे लक्षात ठेवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.